आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुलदेवीच्या दर्शनासाठी जात असताना आपल्याला कोणती एक वस्तू न्यायची आहे. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या कुळाचं रक्षण करणारी ती माता असते. त्यामुळे आपल्या कुळाची जी स्त्री देवता आहे तिला आपण कुलदेवी म्हणत असतो. कुलदेवीच्या दर्शनाला वर्षातून एकदा नक्कीच जावं. बघा, ती आपल्या कुळाची माता आहे, त्यामुळे तिची आठवण आपण काढली पाहिजे, तिला भेटण्यासाठी आपण गेलं पाहिजे. कुलदेवीचा जर भरभरून आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असेल तर आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, त्याचबरोबर घरामध्ये शुभ कार्य घडून येतात. त्यामुळे बघा, दरवर्षी कुलदेवीच्या दर्शनाला आपण जायला पाहिजे. निदान 3 वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला हे जाऊन आलं पाहिजे. कुलदेवीच्या दर्शनाला जात असताना आपण एक वस्तू कुलदेवीला आवर्जून न्यायची आहे. तसं तर कुलदेवीच्या दर्शनाला जात असताना आपण महत्त्वाची म्हणजे जी ओटी आहे, कुलदेवीची ओटी आपण भरत असतो, तर ती आपल्याला न्यायची आहे. या कुलदेवीच्या ओटीमध्ये आपल्याला एक साडी, त्याचबरोबर खण, नाहीतर मग ब्लाऊज पीस, नारळ, एक वेणी किंवा गजरा हे न्यायचं आहे. हे महत्त्वाचं आहे. आणि कुलदेवीच्या तिथे गेल्यानंतर आपल्याला कुलदेवीची मनोभावे ओटी भरायची आहे. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाल तेव्हा कुलदेवीची ओटी जी आहे ती अवश्य आपल्याला भरायची आहे. घरातील ज्या महिला आहेत त्यांच्या हस्ते ही ओटी आहे ती भरायची आहे. म्हणजे कुलदेवीची ओटी घरातील महिलांनी भरायची असते. आता मी तुम्हाला सांगितलं की ओटी भरताना आपल्याला काय काय महत्त्वाच्या गोष्टी लागतात. याशिवाय बघा, शृंगाराचं साहित्य देखील ओटीमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे या ओटीच्या साहित्यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या अवश्य घ्या आणि हळद कुंकवाचा जो करंडा असतो तर तो देखील आपल्याला घ्यायचा आहे. तर या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. याशिवाय तुम्ही बघा, जे जोडवी असतात तर ती त्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे यथाशक्ती तुम्हाला जर जोडवी त्या शृंगाराच्या साहित्यामध्ये ठेवायची असेल तर तुम्ही चांदीची जोडवी देखील तुमच्या कुलदेवीला त्या शृंगाराच्या साहित्यामध्ये ओटीमध्ये ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जर जमत असेल यथाशक्ती तुम्ही हे करू शकता. नाहीतर हिरव्या बांगड्या आणि जो हळद आणि कुंकवाचा जो करंडा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बघा जे विड्याचं पान आहे ते पण तुम्ही त्यामध्ये ठेवायचं आहे, यालाच तांबूल म्हणतात. आता तुम्ही जेव्हा देवीच्या दर्शनासाठी जाल तेव्हा तिथे तुम्हाला भरपूर सारे तांबूल तयार करून देणारी जी दुकानं आहेत ती दिसतील, त्यामुळे तिथनं तुम्ही तांबूल घ्या. तांबूल म्हणजे काय, तर पानाचा विडा असतो, त्यामध्ये जवळजवळ 13 ते 14 घटक असतात आणि ते एकत्र असे कुटून तर ते त्या पानाच्या विड्यामध्ये भरलेलं असतं, म्हणजे त्यालाच तांबूल असं म्हटलं जातं. त्यामुळे असं तांबूल जर तुम्ही मागितलं तर ते तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही तांबूल पण ओटीमध्ये तिथे देवीला अर्पण करायला विसरू नका. तांबूल जे आहे देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे अवश्य जेव्हा कुलदेवीच्या दर्शनाला तुम्ही जाणार आहात तेव्हा या ओटीच्या साहित्यामध्ये आता मी सांगितलं हिरव्या बांगड्या, हळद कुंकवाचा करंडा आणि तांबूल जे आहे ते महत्त्वाचं आहे. आणि वेणी किंवा गजरा तिथे मिळतंच, देवीचं म्हणजे जिथं मुख्य स्थान आहे त्या ठिकाणी जवळपास वेणी गजरा हे मिळत असतं. त्याचबरोबर कमळाचं फूल जर तुम्हाला मिळालं तर अवश्य तुम्ही कमळाचं फूल देखील या ओटीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. बघा या वस्तूंना विशेष महत्त्व आहे. आपण खूप मनोभावे कुलदेवीच्या दर्शनाला जात असतो, पण बघा या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण कुलदेवीला मनोभावे अर्पण केल्या तर बघा तिचे अनेक कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर आता हे झालं ओटीचं. आता बघा जी आपल्याला महत्त्वाची वस्तू जी आहे ती कुलदेवीला दर्शनासाठी जाताना कुलदेवीला आपल्या अर्पण करायची आहे, तर ती म्हणजे बघा आपण तिथे कुलदेवीच्या दर्शनासाठी गेलो की प्रसाद म्हणून किंवा एक नैवेद्य म्हणून तिथलेच पेढे किंवा मिठाई घेत असतो आणि तेच आपण देवीला तिथे दाखवतो. पण बघा ते तुम्ही घ्या, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, पण आपल्या हाताने स्वतःच्या हाताने बनवलेला एक नैवेद्य जो आहे तो घरून तुम्ही तयार करून न्या. आता या नैवेद्यामध्ये काय न्यायचं, कुलदेवीच्या दर्शनाला जाताना नैवेद्य म्हणून काय न्यायचं, तर यामध्ये तुम्ही गहू आणि गूळ वापरून बनवलेली जी पोळी आहे ती बनवून न्या. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पुरणाची पोळी पण नेऊ शकता, पण बऱ्याच जणांना ते शक्य नाही आहे समजा, तर तुम्ही काय करायचं आहे, गव्हाचं पीठ जे आहे ते मळायचं, त्यामध्ये छोटे छोटे कणकेचे गोळे करायचे आणि त्यामध्ये असा थोडासा गूळ जो आहे तो आपल्याला भरायचा आहे आणि असे नैवेद्य जे आहेत तर ते तुम्हाला बनवायचे आहे. अगदी तुम्ही छोटे छोटे असे नैवेद्य 5 बनवले आणि ते नेले तरीही चालेल. म्हणजेच गुळाची जी पोळी असते, आपण गुळाची पोळी बनवतो, तिळगुळाची पोळी बनवतो, त्याप्रमाणे अशा गव्हाचं पीठ आणि गुळाचे जो पदार्थ आहे म्हणजे ही गव्हाची आणि गुळाची जी पोळी आहे ती बनवून आपल्याला अवश्य न्यायची आहे.
याशिवाय तुम्ही जो शिरा असतो प्रसादाचा तो नेऊ शकता किंवा खीर असते तर ती देखील तुम्ही बनवून स्वतःच्या हाताने बनवून ती नैवेद्य म्हणून दाखवण्यासाठी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाताना बनवून घेऊ शकता. पण बघा, गव्हाचं पीठ आणि गूळ यांचा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे, हे महत्त्वाचंच आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही म्हणजे तुम्हाला बनवायचं असेल अजून तर तुम्ही हे बाकीचे पदार्थ जे आहेत, खीर म्हणा, शिरा म्हणा, हे पण बनवून नेऊ शकता. तिथे नेल्यानंतर काय करायचं आहे, देवीची ओटी भरायची आहे. जे मी तुम्हाला साहित्य सांगितलं ते अवश्य तुम्ही ओटीमध्ये अर्पण करा, तिथे ठेवायचं आहे आपल्याला. आणि तिथे जो आपण नैवेद्य बनवून नेलेला आहे तो नैवेद्याचा डबा तिथे जे पुजारी असतात त्यांच्याकडे द्यायचा. अगदी ते बघा ठेवूनच घेतात असं नाही, एक 5 मिनटं फक्त देवीच्या पुढे तो नैवेद्य जे आहे तर ते ठेवतात, अगदी 2 ते 5 मिनिटं, आणि नंतर आपल्याला ते देतात. त्यानंतर तो जो नैवेद्य आहे प्रसाद म्हणून तुम्ही घरी आणायचा आहे आणि घरातल्या सगळ्यांना तो द्यायचा आहे. घरातल्या सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. तुम्ही त्यातली एखादी पोळी किंवा जो नैवेद्य आपण दिलेला तर जो आपल्याला पुन्हा मिळालेला असतो तर काही भाग तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता आणि बाकीचा जो प्रसाद आहे तो घरातल्या सगळ्यांना द्यायचा आहे, तो सगळ्यांनी खायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जात असताना एक गुळाची ढेप देखील नेऊ शकता. आणि बघा काय करायचं, जो नैवेद्य आपण बनवून नेलेला आहे तो पण घ्यायचा एका डब्यामध्ये आणि गुळाची ढेप मग अर्धा किलोची असेल, पाव किलोची असेल, यथाशक्ती तुम्हाला जेवढी घ्यायची आहे तेवढी घेऊ शकता तुम्ही. आणि आपल्या नैवेद्याबरोबरच तो जो गूळ आहे तो तिथे ठेवायचा आणि जी गुळाची ढेप आहे ती तिथे पुजाऱ्यांना सांगायचं ती तिथेच अर्पण करायची आहे म्हणून. आणि बाकीचा जो तुम्ही केलेला नैवेद्य आहे ते फक्त देवीला दाखवतात आणि एक 2 ते 3 मिनिटात ते तुम्हाला देतात. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, ते प्रसाद म्हणून घरच्यांनी खायचं आहे. गुळाची ढेप तुम्ही तिथे देवीच्या जवळ अर्पण करायची आहे. त्यामुळे मंदिराच्या जवळ मिळणारे जे काही पेढे, मिठाई आहे तर ते तुम्ही घेऊ शकता, पण घरून जाताना अवश्य स्वतःच्या हाताने बनवलेला असा नैवेद्य जो आहे गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचा नक्की बनवून न्या तुम्ही आपल्या कुलदेवीसाठी. बघा, आपली कुलदेवी फक्त आपली भक्ती बघत असते, किती भक्तिभावाने आपली मुलं आपल्याला भेटायला येत आहेत. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ही वस्तू घेऊन जा आणि तिथे नैवेद्य दाखवल्यानंतर प्रसाद स्वरूपात तुम्ही ते खायचं आहे, घरी आणायचा आहे तो प्रसाद. कारण बघा, जेव्हा आपण कुलदेवीच्या दर्शनाला जातो तेव्हा त्या प्रसादामध्ये देखील देवीचा अंश आपल्याबरोबर आलेला असतो, आपल्या घरामध्ये आपण आणत असतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण कुलदेवीच्या दर्शनाला जातो त्यानंतर बघा एक गजरा आणि एक नारळ जो आहे तो कुलदेवीच्या पायाला लावून आपल्याला आपल्यासोबत घरी आणायचा आहे आणि घरी आणल्यानंतर आपल्या देवघरामध्ये या वस्तू ठेवा. बघा या वस्तू जेव्हा आपण देवीच्या चरणाला लावून आणत असतो तेव्हा त्यामध्ये देवीचा अंश असतो, त्यामुळे घरी आल्यानंतर त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. जर कलश असेल तुमचा मंगल कलश, तर तो जो नारळ आहे तुम्ही पायाला लावून आणलेला आहे तर तो नारळ तुम्ही तुमच्या कलशामध्ये ठेवू शकता आणि गजरा जो आहे तो तुम्ही कलशाला तिथे अर्पण करा देवघरातल्या तुमच्या, किंवा मग महिलांनी स्वतःच्या केसामध्ये माळला तरी चालेल, पण अवश्य या दोन वस्तू आणा, कारण साक्षात देवीचा आपल्या आशीर्वाद त्यामध्ये असतो. त्यामुळे नक्कीच या दोन वस्तू तुम्ही येताना आणायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.